Lagnachi bedi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सिंधू आणि राणीचे बोलणे चालू असताना राघव हा दरवाजात येतो आणि त्यांच्याकडे बघतो. तेव्हा राघव आलेला बघून लगेच मधू ही नाटक करत म्हणते की बघितलंस का राघव, ही सिंधू मला कशी बोलते, पण तू तिला रागावू नकोस बरं का. ते की खऱ्या खोट्याचा पडताळा न करता यांना जर रागवायचं असेल तर खुशाल रागू द्या, मी कुणाला घाबरत नाही. मग तेव्हा राघव म्हणतो की इथे जे घडलं ते घडायला नको होतं आणि मधू मी तुला सांगतो, इथे यांच्यासमोर तू सिंधूला जे काही बोलली ना ते सर्व मी ऐकलंय. आणि लगेच मधूला मोठा धक्का बसतो. ते बघून आता सी मधूच्या मैत्रिणी म्हणतात की काय गं मधू, तू म्हणत होती तुझा नवरा तर तुझ्या फेवरमध्ये आहे आणि इथे तर उलटे आहे, तुझा नवरा सिंधूच्या बा- बाजूने बोलतोय. मधू मधू विचार करत म्हणते की हे सर्व या सिंधूमुळे घडतंय. तेव्हा मधू राघवला म्हणते की राघव, इथे फक्त माझं बोलणं तुला दिसतंय, पण सिंधू काय बोलली ते तुला कळत नाही का? मधू म्हणते की राघव, तुला सिंधूचंच खरं वाटतंय. राघव म्हणतो की मधू, परक्या व्यक्तींसमोर आपल्या घरातले प्रॉब्लेम बोलायचे नसते, एवढंच मी म्हटलो. मधू म्हणते की राघव, सारवासारव करू नकोस. तर राघव म्हणतो की मी सारवासारव करत नाही मधू, तुझ्या भल्यासाठी बोलतोय. तेव्हा मधू म्हणते की मग सांग ना सिंधू आणि सावी दहीगावला जा म्हणून. तेव्हा राग येऊन राघव मधूला म्हणतो की मी तुला हजार वेळा सांगितलंय, माझी मुलगी कुठेही जाणार नाही आणि ती इथेच पुण्यात राहणार आहे. तर आता मधू ही सिंधूला म्हणते की तू नेहमी म्हणतेस ना तुला माझ्या आणि राघवच्या मध्ये यायचं नाही, मग बघतेस काय, घे तुझ्या मुलीला इथून आणि जा निघून. सिंधू म्हणते की आता ते शक्य नाहीये, कारण मी राघवला शब्द दिलाय, आता सावी कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा मधू म्हणते की राघवला दिलेला शब्द पाळते आणि मला दिलेला त्याचं काय? तू मला शब्द दिला होता सिंधू की तू सावीला घेऊन निघून जाशील, पण मग पुन्हा इथे का थांबलीस तू? तेव्हा सिंधू म्हणते की मी सावीला घेऊन जातच होते, पण राघवांनी मला थांबवले. मधू म्हणते की सिंधू, मी तुझ्यासारखी नाहीये, गोड बोलून लोकांना फसवत नाहीये आणि तू मला फसवलंय सिंधू आणि तू माझा विश्वासघात केला, असे आता मधू सिंधूला बोलते. तेवढ्यात राजश्री आणि काकू बाहेरून तिथे येतात आणि काकू त्यांच्याकडे बघत म्हणते काय झालं? तर लगेच मधूच्या मैत्रिणी तेथून निघून जातात. मधू म्हणते की विला हिलाच विचारा ना. तेव्हा लगेच काकू म्हणते की सिंधू, तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच सिंधूच्या डोळ्यात पाणी येते आणि सिंधू म्हणते की आता हा अपमान माझ्या सहनशीलतेच्या पलीकडचा आहे. सिंधू म्हणते की मधुताईंनी मला इथे बोलावलं म्हणून मी इथे आली, नाही तर या घरात सतत येण्याचा माझा काहीच इंटरेस्ट नाहीये. सिंधू म्हणते की राघव, मी पुण्यात का राहिले तुम्हाला माहीत आहे ना, तुम्हाला सावीबरोबर वेळ घालवता यावा, सावीबरोबर गप्पा गोष्टी करता यावे, बोलता यावे, म्हणून मी तुम तुमच्यासाठी पुण्यात राहिले. राघव म्हणतो की काकू, सिंधूची यामध्ये काही चूक नाहीये आणि मी सांगितलं म्हणून सिंधू पुण्यात थांबली. तेव्हा हे जे काही घडलं ना त्याबद्दल आता राघव हा सिंधूची माफी मागतो. तर आता राजश्रीसुद्धा या सगळ्यांबद्दल सिंधूची माफी मागते. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, तुला गयावया करायची काहीच गरज नाहीये.
राजश्री म्हणते की गरज आहे, कारण मी माझ्या नातीशिवाय आणि राघव त्याच्या मुलीशिवाय नाही राहू शकत वहिनी. तेव्हा राजश्री हात जोडत सिंधूला म्हणते की सिंधू, तू मला आई मानतेस ना, तेव्हा प्लीज येथून सावीला घेऊन जाऊ नकोस. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही म्हणताय म्हणून आणि राघवला दिलेला शब्द पाळण्यासाठी मी पुण्यात राहील, पण माझ्या काही अटी आहेत. तर राघव म्हणतो काय आहे सिंधू तुझ्या अटी? तर सिंधू म्हणते की पहिली अट, तुम्हाला जर सावीला भेटायचं असेल तर तुम्ही तिला माझ्या घरी येऊन भेटा किंवा पुण्यात बाहेर भेटा, पण तुम्हाला सावीला या घरात येऊन भेटता येणार नाही. राघव म्हणतो की मला मान्य आहे. तर राजश्री म्हणते की पण का सिंधू? तेव्हा राजश्री म्हणते की हे सावीचं हक्काचं घर आहे सिंधू. सिंधू म्हणते की पण या घरात सावीचा कायम अपमानच होत आलाय आई. सिंधू म्हणते की या घरातले लोक सावीला वाटेल ते बोलतात आणि ती अजून लहान आहे, तेव्हा तिच्या मनावर जर काही परिणाम झाला तर मी काय करू? सिंधू आता राघवला दुसरी अट सांगत म्हणते की तुम्ही शा सावीला शनिवारी किंवा रविवारी भेटू शकता, कारण तिच्या शाळेला सुट्टी असते. तर राघव म्हणतो मला मान्य आहे सिंधू. त्यानंतर तिसरी अट सांगत सिंधू म्हणते की सावीला पुन्हा जर या घरात कुणी काही बोललं आणि तिचा जर अपमान केला तर तुम्हाला सावीला कधीच भेटता येणार नाही. तेव्हा ती अट ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. ती अटही राघव मान्य करतो. त्यानंतर सिंधू चौथी अट घालत म्हणते की सावीला तुम्ही कोणत्याही महागड्या वस्तू द्यायच्या नाहीत आणि माझ्या परवानगीशिवाय सावीवर एकही रुपये तुम्ही खर्च करायचा नाही, असे सिंधू राघवला सांगते. सिंधू म्हणते की यापैकी कोणतीही अट जर तुम्ही बो मोडली तर मी सावीच्या सोलो कस्टडीसाठी ॲप्लाय करील आणि मग तुम्ही त्यामध्ये यायचं नाही. सिंधू म्हणते की बोला राघव, तुम्हाला मान्य आहे का? तर राघव म्हणतो की मला मान्य आहे आणि लगेच सिंधू तेथून निघून जाते. त्यानंतर राघव आता रागाने मधूकडे बघतो आणि म्हणतो की झालं का मधू तुझं समाधान? फक्त तुझ्यामुळे आज मला माझ्या मुलीला भेटता येणार नाहीये. तुझ्यामुळे माझ्यावर एवढे रिस्ट्रिक्शन घातले गेलेत आणि नेहमीच तू माझ्या सुखाच्या आड आलीस, असे आता राघव हा मधूला सांगतो. आजपर्यंत तू फक्त स्वतःचाच विचार केला आणि आजही तू तेच केलं मधू, असे आता राघव मधूला ठणकावून सांगतो. तेव्हा काकू म्हणते की राणीला काय बोलतोयस राघव? तर राघव म्हणतो की सांगतो तुला काकू, तू इथे नसताना मधूने तिच्या मैत्रिणींना इथे बोलावलं आणि त्यानंतर सिंधूला इथे बोलावून तिचा अपमान केला. राजश्री म्हणते की राणी खरंच तू हे करून खूप चुकीचं वागलीस. तर राघव म्हणतो की तुला हे करायची काहीच गरज नव्हती मधू. रेश्मा म्हणते की मग सिंधू जे काही बोलली ते काय बरोबर होतं का? तेव्हा लगेच राजश्री रेश्माला म्हणते की तू मध्ये बोलू नकोस आणि लगेच रेश्माचे नाक कापलेले असते. तर लगेच राघव म्हणतो की स्टॉप it Reshma. Raghav म्हणतो की मधू, मी तुला पुन्हा एकदा सांग सांगतो, तू माझ्या मुलीच्या आणि माझ्यामध्ये येऊ नकोस, माझी मुलगी ही इथेच राहणार आहे. राघव म्हणतो की परत जर तुझ्यामुळे काही प्रॉब्लेम झाले तर बघ मधू, आणि रागाने राघवसुद्धा तेथून निघून जातो.
इकडे आता सिंधू ही सावीकडे येते. तर आता सिंधूला लगेच मधूचे सर्व ते बोलणे आठवते. मैत्रिणीसमोर मधूने आपला कसा अपमान केला आणि ही राघवची एक स्वाईप ना आणि असे म्हणून आपल्याला कसा ज्यूस बनवायला लावला, हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता विनू हा सावीला फोन करतो आणि म्हणतो की मी बाबांच्या रूममध्ये होमवर्क करतोय, पण मला खूप बोर होतंय, तेव्हा तू इकडे ये ना सावी प्लीज. तर सावी म्हणते की मग तूच इकडे ये ना. तेव्हा फोन चालू असताना आता विनू राघवला बोलावून म्हणतो की बाबा, सावी आणि मला एकत्र होमवर्क करायचं आहे, ती मला घरी बोलावते, जाऊयात का आपण? लगेच राघवला आता सिंधूचे बोलणे आठवते. सिंधूने सांगितलेले असते की तुम्ही सावीला फक्त शनिवारी किंवा रविवारीच भेटू शकता, कारण तिच्या शाळेला सुट्टी असते. तेव्हा राघव म्हणतो की बाळा आज नको, आज कामं आहेत. तर लगेचच तिकडून सावी म्हणते की बाबा प्लीज तुम्ही या ना, मला तुमची खूप आठवण येते आणि विनूलाही भेटायचं. तर आता विनू आणि सावी काही ऐकायला तयारच नसतात, तेव्हा राघव यायला तयार होतो. इकडे आता राघव येणार म्हणून सावी खुश असते. तर तेवढ्यात सिंधू सावीकडे येत सावीला आता जेवणासाठी बोलावते आणि म्हणते की बघा आता आज आमच्या सावीसाठी मी काय केलंय. तेव्हा ते सर्व पाणीपुरी आणि ते बघून सावी खूप खुश झालेली असते. तर आता सावी म्हणते की भरपूर केली ना, सगळ्यांना पुरेल अशी. तर सिंधू म्हणते की हो, आपल्याला काही इथे बिल्डिंगमध्ये स्टॉल लावायचा आहे का पाणीपुरीचा? सावी म्हणते की अगं मी तुला सांगायचंच विसरले, बाबा आणि विनू इथे येत आहेत. तर लगेच सिंधू म्हणते की मी राघवला मगाशी सांगितलं की सावीला फक्त शनिवारी आणि रविवारीच भेटायचं, तरी ते काय येत आहेत तिथे? तेवढ्या दरवाजावरती बेलचा आवाज येतो. तर सावी दरवाजा उघडून राघव आणि विनू तिथे आलेले असतात. लगेच आतमध्ये येत सावी म्हणते की बाबा बघा आईने आपल्यासाठी काय केलंय ते. तेव्हा राघव ते सर्व पाणीपुरी बघतो. तर सावी म्हणते की आपण कॉम्पिटिशन लावू, फक्त पाणीपुरी खायची. तर विनू म्हणतो खूप मजा येईल. तेव्हा सिंधू म्हणते की नाही, मला अशी कॉम्पिटिशन लावायला नाही जमणार. इकडे आता रिषभ हा हॉलमध्ये पेढीचं काम करत बसलेला असतो. तर आता रेश्मा ही मेसेजिंग चाट करून तिच्या मोबाईलवर कुणासोबत तरी बोलत असते. र- रिषभ म्हणतो कोणाशी बोलते? तर रेश्मा म्हणते तुला काय करायचं, तू तुझं काम कर ना. तेवढ्यात मधू तिथे येत म्हणते की अरे रिषभ, मला त्या अगरवालच्या अकाउंटची फाईल हवी होती, देतोस का? तर रिषभ म्हणतो माझ्या बॅगमध्ये आहे. रिषभ फाईल आणायला जाताच इकडे मधू विचार करते की राघव अजून घरी आलेला नाही आणि तो जर बाहेर गेला तर मला सांगून जातोय. मधू विचार करते की आज त्याने मला फोनही केला नाही, काय करू मी, त्याला फोन लावू का? तेवढ्यात रिषभ तिथे येतो आणि ती फाईल पुढे धरत म्हणतो की वहिनी, यावरती तुला साईन करायची. तर मधू काहीही विचार न करता त्यावर साईन करते. रिषभ म्हणतो की अगं वहिनी, वाचून तर साईन करायची ना. तर मधू म्हणते की मी चुकीच्या ठिकाणी साईन केली का?
रिषभ म्हणतो, वहिनी काय झालं, कसला विचार करतेस एवढा? इकडे आता पाणीपुरी खाण्यासाठी राघव आणि सिंधूची कॉम्पिटिशन लागलेली असते. दोघेही फटाफट पाणीपुरी खात असतात. तर सावी राघवला सपोर्ट करत असते, तर विनू सिंधूला. लगेच आता सर्वजण मोठ्या आनंदाने पाणीपुरी खाऊन त्यांचा आनंद एन्जॉय करत असतात. त्यानंतर सिंधू म्हणते, मला खूप तिखट लागलं. तर पटकन खात असताना राघव हा सिंधूला ग्लास भरून देतो. सावी म्हणते की बाबा पटापट खा, तुम्ही कशाला पाणी देण्यात वेळ घालवला, चिटिंग करताय काय? तर आता राघव आणि सिंधू दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आपल्याला राघवने कशी पहिल्यांदा पाणीपुरी खाऊ घातली होती हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि राघव कसा आपल्याकडे प्रेमाने एकटक नजरेने बघत होता हे देखील आता सिंधूच्या लक्षात येते आणि प्रेमाने राघवने आपल्यासमोर कशी पहिल्यांदा पाणीपुरी खाल्ली हे सिंधूला आठवते. आणि राघवला जेव्हा पाणीपुरी तिखट लागली तेव्हा पळतच जाऊन सिंधूने राघवला कसे पाणीची बॉटल दिली हे सर्व आता राघवला आणि सिंधूला आठवते. विनू म्हणतो की डॉक्टर काकू थांबू नका, आपल्याला जिंकायचंय. तर दोघेही आता पटापट पाणीपुरी खाऊ लागतात. तर आता राघव पटापट पाणीपुरी खाऊन जिंकलेला असतो, तर सावीला खूप आनंद होतो. त्यानंतर आता राघव हा प्रेमाने सावीला पाणीपुरी खाऊ घालतो. तर आता इकडे सिंधू विनूला. त्यानंतर आता सावी आणि विनू तिथे झोपी जातात. तेव्हा आता राघव हा सिंधूच्या बेडरूममध्ये येऊन सिंधूचा हात धरतो आणि म्हणतो की सिंधू, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तर सिंधू म्हणते की तुमचं मधुताईंसोबत लग्न झालंय हे तुम्ही विसरताय का? तर राघव म्हणतो की सिंधू, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. तेव्हा सिंधू म्हणते की मग तुम्ही मधुताईंसोबत लग्न केलंच का? तर राघव म्हणतो की फक्त विनूच्या कस्टडीसाठी मी मधुसोबत लग्न केलंय. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे तेवढ्यात मधू ही राघवकडे येते आणि राघवला म्हणते की राघव, तू माझा नवरा आहेस तरी तू सिंधूकडे का जातो? तुला आता दोघींपैकी कोण पाहिजे याचा आता निर्णय घ्यावाच लागेल. राघव म्हणतो कसला निर्णय? तर मधू म्हणते की आमच्या दोघींपैकी तुला एकीची निवड करावी लागेल. मधू म्हणते की मी की सिंधू? आणि लगेच राघव आता सिंधू आणि मधूकडे बघतो आणि लगेच राघव आता पुन्हा सिंधूकडे बघत आता मला सिंधू पाहिजे हे सत्य आता राघव मधूला सांगून मधूच्या पायाखालची जमीन कशी सरकते आणि मधूला राघव कसा बाहेरचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.